काही हेल्दी खायचं म्हटलं तर मुलांचं नाकतोंड आधीच मुरडलेलं असतं, पण जर काही चटपटीत किंवा मग फास्ट फूड हे जर त्यांना खायचं असलं तर ते लगेच रेडी होतात आणि त्यांच्या जिद्दीसमोर आपलं पण मन लगेच पिघलून जातं. चला असू द्या, एखाद दिवशी तर चालतंच. चला मग आपण आज बनवूया मुलांच्याच आवडीचा pasta, पण तोही आपल्या स्टाईलनी, म्हणजेच त्यांची पण जिद्द पूर्ण होईल आणि आपण आपल्या मनानुसार त्यांना बनवून देऊ शकतो, म्हणजेच मुलं पण खुश आणि आपण पण. चला तर मग बनवूया. मी इथे एका पातेल्यात गरम पाणी करून घेतलं, त्यात थोडं मीठ आणि एक चम्मच तेल घालून pasta बॉईल करून घेते. pasta आपल्याला इथे पूर्णपणे कुक करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता pasta कुक झालेला आहे. आता आपण चेक करूया. हे बघा, फोकनी pasta इझिली कट होतोय, म्हणजे तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आणि पास्ताचा कलर पण बघा इथे ट्रान्सलुसंट झालेला आहे, म्हणजे आपला pasta व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता आपण पास्ताला काढून घेऊया एका चाळणीत. pasta गाळून त्याच्यावर आपण थंड पाणी ओतूया, म्हणजे की pasta चिकटणार नाही आणि खूप मोकळा मोकळा होईल, तो एक दुसऱ्याला एक बिलकुल चिकटणार नाही. बघू शकता pasta कसा सेपरेट झालेला आहे पूर्ण. मी इथे एक पत्तागोबी घेतलेली आहे, तिला बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. एक कांदा त्याच्या की पाकळ्या सेपरेट करून घेतलेल्या आहे, मोठ्या मोठ्या कट करून. थोडासा आलं लसण बारीक बारीक चॉप केला आहे. कढईत तेल तापवू. तेल कडकडीत झालं की त्यात आपण ॲड करणार आहोत बारीक चिरलेला लसण आणि अद्रक. त्याला छान होऊ देऊ. इथे फ्लेम आपण मोठाच ठेवू, कारण चायनीज म्हटलं की थोडं हाय फ्लेमवरच करायचं. अद्रक लसण चांगल्याने झालं की आपण त्यात ॲड करणार आहोत चिरलेली पत्तागोबी. माझ्या मुलीला पत्तागोबी आवडत नाही म्हणून मी इथे पत्तागोबी ॲड करत आहे, कारण याच प्रकारे तिच्या पोटात तरी जाईल. आणि थोडं मीठ घालूया. मीठ थोडं जपून वापरू, कारण आपण यात सॉसेस घालणार आहोत आणि सॉसात पण बरंच मीठ असतं, त्यामुळे आपण अगदी थोडं मीठ वापरू. भाजीला जास्त शिजू द्यायचं नाही, बस थोडंसं सॉटे करूया. इथे बघा भाजी थोडी सॉटे झाली की आपण ॲड ॲड करणार आहोत इथे चिरलेला कांदा. कांद्याला पण थोडंच फ्राय करू, पूर्ण शिजू द्यायचं नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी वेजेस इथे ॲड करू शकता, पण माझ्याकडे सध्या आता अवेलेबल नव्हतं. आता आपण यात घालणार आहोत पिझ्झा pasta सॉस दोन चम्मच. त्यानंतर आपण ॲड करूया सॉसेस. इथे pasta सॉसनंतर मी आता ॲड करते आहे रेड चिली सॉस एक चम्मच. मी थोडं कमी वापरत आहे, कारण माझी मुलगी छोटी असल्यामुळे ती खात नाही तिखट जास्त. त्यानंतर एक चम्मच सोया सॉस, सोया सॉस घातल्यानंतर आपण यात घालूया दोन मोठे चम्मच टोमॅटो केचप. यामुळे केचप हे आपण बाकी सॉसच्या डबल घालूया, म्हणून मी इथे दोन चम्मच ॲड केलेला आहे. आता आपण याला मिक्स करू. आता आपण याच्यात ॲड करूया चिली फ्लेक्स आणि थोडंसं पिझ्झा पास्ता सीझनिंग. तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. सीझनिंग घातल्यानंतर आपण यात घालूया पास्ता मसाला, जो की मार्केट मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतो. तो पास्ता मसाला आपण याच्यात ॲड करूया, यामुळे टेस्ट आणखी इन्हान्स होतो. पास्ता मसाला ॲड केला की आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ॲड करणार आहोत आपण बॉईल केलेला पास्ता. यात स्वीट कॉर्न आणि स्प्रिंग ओनियन पण फार छान लागतं, पण आता सध्या माझ्याकडे ते काहीच अवेलेबल नव्हतं, पण पास्ता तर खायचाच होता. मग जे अवेलेबल होतं त्याच्यानेच मी तिला बनवून दिलं. इथे बघू शकता तुम्ही, पास्ता व्यवस्थित मसाल्यांमध्ये कोट केलेला आहे मी. हाय फ्लेमवरच आपल्याला पास्ता मिक्स करायचा आहे. बघू शकता तुम्ही, इथे पास्ता रेडी झालेला आहे. स्प्रिंग अनियन आणि कोथिंबीर घातल्याने पास्ता आणखीनच कलरफुल दिसतो. चला काही हरकत नाही, आता माझ्याकडे सध्या कोथिंबीर आहे तेवढंच घालते. कोथिंबीर घालून आपण याला मिक्स करू आणि गरमागरम पास्ता सर्व करू, कारण माझ्या मुलीची आधीच चुळबुळ सुरू आहे. कधीतरी त्यांच्या आवडीनुसार आणि त्यांच्या मनानुसार घ्यावं लागतं. पास्ताचा रंग आणि टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती सुरेख आलेला आहे. या यूट्यूब जर्नीत ही माझी नव्याने सुरुवात आहे, त्यामुळे मी थोडा प्रयत्न करते आपलं परफेक्शन देण्याचा. तरी काही चूक चूक झाली असेल किंवा काही कमी असेल तर तुम्ही ती मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजेच मी स्वतःला इम्प्रूव्ह करेल. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच मला आणखी प्रोत्साहन मिळेल आणि मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. भेटूया मग आपण आणखी नवनव्या रेसिपींसोबत.